पेन्शन वाढ, पेन्शन वाढ, पेन्शन वाढ, हम सब.
ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीच्या पेन्शनधारकांचं विविध मागण्यांबाबत जेल रोडवरील क्युमाईन क्लब येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्रलंबित मागण्यांची पूर्तता केंद्र शासनाने तात्काळ करण्याची मागणी पेन्शनधारकांनी केली आहे. सात हजार पाचशे किमान पेन्शन व त्यावर महागाई भत्ता मिळावा. पेन्शनर पती पत्नीस मोफत आरोग्य सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. उच्च न्यायालयाच्या निकालानुसार उच्च पेन्शनसाठी पात्र सभासदांना विना भेदभाव उच्च पेन्शन चार लाख मिळावा. पेन्शन योजना सुरू असताना अज्ञानवश जे सदस्य पेन्शन योजनेचे सदस्य होऊ शकले नाही त्यांना देखील सामाजिक सुरक्षा म्हणून पाच हजार रुपये पेन्शन मिळावी. यांसह विविध प्रकारच्या मागण्यांसंदर्भात ईपीएस पंच्याण्णव पेन्शनधारकांनी धरणे आंदोलन केलं आहे.
नमस्कार, मी देवीसिंग जाधव, ईपीएस पंच्याण्णव राष्ट्रीय संघर्ष समितीचा धुळे जिल्ह्याचा आणि उत्तर महाराष्ट्राचा अध्यक्ष. पाच जिल्ह्यांच्या कार्यक्षेत्रात मी पेन्शनरसाठी काम करतो आहे. गेल्या दहा वर्षापासून सातत्याने सरकारशी आम्ही या विषयावर पाठपुरावा करतोय, भांडतोय. साडेसात हजार रुपये पेन्शन आणि त्याला महागाई भत्ता मिळावा, पेन्शनर पती पत्नीस मोफत आरोग्य सुविधा मिळाव्यात. सुप्रीम कोर्टाचा दिनांक चार दहा सोळा आणि चार अकरा बावीसच्या निर्णयानुसार पेन्शनरना पेन्शनचा न्याय मिळावा. आणि चौथी जी गोष्ट आहे की नोकरीच्या काळामध्ये आमचे जे काही उच्च उच्चपदस्थ साहेब होते, ज्यावेळेला पेन्शनची स्कीम लागली त्यावेळेला त्यांनी या स्कीमकडे दुर्लक्ष केलं, परंतु आजच्या त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांना पेन्शनची आवश्यकता आहे असं त्यांच्याकडून प्रतिपादन येतं. म्हणून चौथी एक माणुसकीची डिमांड म्हणून आम्ही टाकतोय की अनभिज्ञपणे, अजाणतेपणे जे या स्कीमचे मेंबर झालेले नाही त्यांना देखील सरकारने सामाजिक सुरक्षेचं दायित्व स्वीकारून पाच हजार रुपये पेन्शन द्यावं असं आमची मागणी आहे. आता पेन्शन आम्ही फुकटात मागत नाही. सरकारच्या कुठल्याही योजना आम्हाला मिळाव्यात असा आग्रह किंवा दुराग्रह आम्ही करत नाही. समाजातील घटकाचं सामाजिक श्रेय सरकारने जोपावं, परंतु आम्ही आमचा पैसा कापून दिला आहे. आम्ही भरलेला पैसा चारशे सतरा रुपये, पाचशे एक्केचाळीस रुपये आणि बाराशे पन्नास एकोणीसशे पंच्याण्णवपासून तर आज रिटायर होणाऱ्या प्रत्येक कर्मचाऱ्याची जी काही रक्कम आहे ती पंधरा ते वीस लाख रुपयाचे आमचे नेटवर्थ आहे. याच्यावर ई पी एफ ओचं साडेआठ टक्के, सव्वा आठ टक्क्याप्रमाणे मिळणारं व्याज जरी मिळालं तरी आमची मागणी आमच्याच पैशातून सहजपणे पूर्ण होणारी होणारी आहे म्हणून सरकारशी आम्ही मांडतोय. आदरणीय पंतप्रधानांनी आश्वासन दिले, गेल्या जुलै महिन्यापासून म्हणजे नवीन संसद अस्तित्वात आल्यापासून तर आजपर्यंत, आजच्या तारखेपर्यंत जवळजवळ पंधरा ते वीस मिटिंगा पी एम ओ, अर्थ मंत्रालय, श्रम मंत्रालय आणि ई पी एफ ओशी झालेल्या आहेत. पॉवर पॉईंट प्रेझेंटेशन करून आमचं पेन्शनचा प्रश्न भागतोय हे पटवून दिलेलं आहे. फक्त आम्ही वाट पाहतोय निर्णयाची की हा निर्णय केव्हा होईल आणि पेन्शन आम्हाला.
या आंदोलनात धुळे, साक्री, शिंदखेडा, शिरपूर तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष Devisingh Jadhav, A Y Sonawane, Tukaram Misri, J R Suryavanshi, L R Rao, Popat Chaudhari, Sanjay Patil, N G Rajput, Anil Bhamre, A D Patil, Nathu Marathe, Dnyaneshwar Badane, R V Dhangar, Dilip Gurav आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.